Hello guys, welcome back to my YouTube channel. तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे मयुरी रुपाली ब्लॉग्स.
स्वागत आहे. आणि एक खुशखबरी.
काय?
मी नाही बनवत का?
काय बनवत नाही? मयुरी ब्लॉग बनवते. हा, तू कधी बनवा, तुला मी बनवते. त्यात मला फोटो काढा, फोटो मध्ये येत नाही लवकर, फोटो काढत नाही. आमचं माहिती आहे,
आणि तो व्हिडिओ होता तो
जेव्हा ही नव्हती ना तेव्हाचे आमचे एवढे फोटो आहे. आम्ही कुठं बी गेलो ना, आम्ही तिकडे फोटो काढतो.
आणि
बोल.
आपण पहिला साली ते मला पाहिलं ना, ते व्हिडिओ तो माझाच होता.
कोणता ग?
सॉरी साला गरमी
हा, गरमीचा तो व्हिडिओ ना.
गरम होने लगता साली गर्मी आ जाती है.
कॉमेडी.
ती मीच होते.
हा, जब भी मैं गोरा होने लगता हूँ साली गर्मी आ जाती. हा हा हा, असं काहीतरी आहे ना. <laughs> हा, तर आपण मी ना भरपूर दिवस झाले ब्लॉग बनवत नाही. आता मी डेली ब्लॉग करेन, तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि आज काही विशेष नाही.
आली
हे पाहिजे, मयुरी अभ्यास करते आहे. आणि मेन म्हटलं ना तर मयुरीचं एक गोष्ट सांगू का, खूप म्हणजे तुमचे मुलं तसे आहे का नाही काय माहिती, माझी पोरगी तर लई डेंजर आहे, लई आळशी आहे.
माझी दीदीने
म्हणजे पेन्सिल, वह्या, पुस्तकं ती ठेवत नाही. आणि शाळेत गेली ना, काय भेटलं नाही, टीचर काय बोलली ना तर मला म्हणते, तुला समजत नाही का, तुम्ही माझ्या त्या दिवशी मी वही टाकायचं विसरले.
ही माझी बहीण.
मी म्हटलं मी सगळं मला जे एवढं दिसलं मी तेवढं टाकते.
आपण डिक्कीत गेलतो मम्मी, शिव आणि मी.
पण तर मग ती काय टाकत नाही आणि काय शाळेत भेटलं नाही तर मलाच म्हणते की मम्मी तुम्हाला देत नाही.
माझी पेन्सिल
सकाळी पण पेन्सिल एवढी एवढीशी घेऊन गेली आणि मला म्हणते, मम्मी तुला माझी कंपास बघता येत नाही का?
माझी दीदी तिथे आपली ने अपनी पेन्सिल ढूंढी है,
आता ते काम माझं आहे का? हिच्या वयाची होती ना तेव्हा मी सगळं माझं स्वतःचं ठेवायचे मी.
उसकी पेन्सिल है तेरे हाथ में वो नहीं.
आणि माझ्या घरात तुम्हाला खूप पसारा दिसत असेल, त्याचं कारण आहे ह्या पोरी, ह्या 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 सगळ्या पोरी आहे.
अरे वो मैंने दी थी ना, वो इशिता की थी. मुझे नहीं
तर मेन म्हणजे कपडे तर ते तर वाळूच नाही, पावसाचं वातावरण आहे, मीच कंटाळले ते कपडे कधी वाळतात कधी मी एकदाची म्हणजे एकावर एक टाकले ना, त्याच्यामुळं तर ते वाळलेच नाही, कारण की जागा छोटीशी आहे तेवढं आहे.
दीदी वो छोटा तो नहीं
ह्या साईडला एक दोरी आणि ह्या साईडला एक दोरी. आता मी एक इथे मध्ये एक दोरी बांधते, म्हणजे पंख्याने तरी वाळतील ते कपडे मला मग कपाटात ठेवायला. तर मी आता काल मी हे केलं होतं, बिस्किट बनवले होते. ते बिस्किटची मी रेसिपी तर काय काढले नाही, कारण की एवढे परफेक्ट झाले नाही. आणि मी स्वतः म्हणजे यूट्यूबवर पाहून हे केलं, मग मी कुठून रेसिपी टाकू.
माझी ती छोटी
मी ट्राय केलं, ते मस्त झाले, मस्त म्हणजे चांगले झाले, पण त्यांचे कसे फुगतात तसे फुगले नाही माझे.
लोक बघ हा बघ ते चांगलं एवढं छान आहे
म्हणजे त्यांनी मापाने घेतलं होतं ना सगळं, त्यातलं काही मी म्हणजे मी नेमके व्हिडिओ पाहिला त्या दिवशी आणि म्हटलं बनवून घेऊ चला.
हा आता इथे.
मग तेव्हा मी अचानक मध्ये ठरवलं बनवायला घेतले, बट टेस्टी लागत आहे, पण एवढंच आहे, थोडेसे क्रंची नाही झाले.
अरे आधी यहाँ नहीं लिखना है,
त्यांचे कसे क्रंची लागतात तसे नाही, थोडेसे कडक, थोडेसे कडक म्हणजे किंचित असे झाले आहे.
अब यहाँ नहीं लिखना था, यहाँ लिखना था.
तर इथे मयूर आता अभ्यास करते. हे पण 9:30 वाजले.
9:30 वाजले, तर आम्ही उशिरा जेवतो म्हणून हिचं हिथं काय 10 वाजेपर्यंत, 11 वाजेपर्यंत, हिच्या 10 वाजेपर्यंत हिच्या मैत्रिणी तर राहतातच. हा, आता मयूरला भूक लागली तर मयूरला काहीतरी बनवावं लागेल. तर चला, मी लय बक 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 केली, खूप मोठा ब्लॉग होतोय. तर तुम्ही म्हणशाल ना, हिच्या घरात खूप पसारा आहे, तर त्याचं कारण ह्या पोरी खरंच तुम्ही मला कमेंट करशाल, बाईच्या घरात किती राडा आहे. पण ह्या पोरी ना, मयुरी बाहेर जात नाही, पण मयुरीची एक प्रॉब्लेम आहे का मयुरी मैत्रिणीला घेऊन येते. हे सारखं मम्मी मम्मी यांची भुनभुन अशी चालू राहते.
तिकडे टाकला.
काय? जाऊ दे, टाकू दे.
क्या हो गया?
कुठं टाकलं? त्या कोपऱ्यात टाकला ना, घरात तर नाही फेकला ना?
थोडस घरात आला.
हा, जाऊ दे, मी झाडू मारणार आहे. तू एवढा पसारा करते दिवसभर सगळ्या पोरी नाही घेऊन, तेव्हा नाही. हो, तर दिवसभर पसारा करता काय नाही. चला, मी ब्लॉग इथेच करते. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. सो बाय. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. बाय.
टाकली.